हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? झाला का चहा पाणी? तर बघा, सकाळचा टाईम आहे. इथलं आपलं समोर ATM आहे आणि मेन रस्ता, माझी गाडी पण लागली समोर, बघू शकता तिकडं बाहेर माझी गाडी लागते. हे आपलं सोसायटी गेट आहे आणि हे आपलं घर आहे. हा खालचा रूम आहे, हा वरचा रूम आहे आणि चहा आहे पूर्ण चॉल सिस्टम आहे बघा. तर वरचा रूम हा, बाहेर ACचं लावलं, ACचं लावलं आहे, बॉक्स लावला आहे. ते तू AC माझा पुढच्या भिंतीला नाही लावता येत, कारण ती पुढच्या भिंतीला स्टाईल्स आहे ना, इकडून मातीची भिंत आहे, त्याच्यामुळं मला इकडून लावायला जागा भेटली. आणि बाजूला तसं बोर्ड पण आहे, मीटर मीटर. तर बघा, ही चॉल आहे आपली. चला म्हणलं आज थोडासा टाईम भेटला, कारण मला काय ना टाईम नाही भेटत. सकाळी 8 वाजले का कामावर जायचं, 8 वाजले का कामावर जायचं. तर आजचं सकाळचं माझं होतं, कारण शनिवार रविवार त्यांना सुट्टी नसते, त्याच्यामुळं मला काय मग उठलं का आपलं पहिलं टिफिन, तोंड बिंड धुवून पटापट टिफिन बनवून देते. मी काय चहा पित नाही सकाळी आणि नाश्ता पण नसतो माझा एवढ्या लवकर. त्याच्यामुळं मी सकाळी उठले, त्यांचा टिफिन बनवून दिला, चहा बनवून दिला, मग ते गेले. ते गेल्यानंतर म्हणलं मग आता शनिवारी मला लेट जायचं असतं कामावर, शनिवारी आणि रविवारी 2 दिवस, कारण ते लोक उठतीच नाही ना झोपेतून. मग ते उठते कधी 11 11:30ला उठत्या, मग त्याच्या हिशोबाने मी जाते कामावर. तर आता मी म्हणलं चला एक व्हिडिओ बघावं म्हणलं. आणि बऱ्याच बायका आता सकाळी सकाळी मुंबईमध्ये वॉकला जात्या, कोणी जिमला जातात, कोणी योगा करायला जात्या. पण माझं असं काही नाही, मला पण गंज वाटतं मी पण जावा, वॉक करावा, जिम करावा, पण मग कामामुळं कसला टाईम मिळतो. आणि कामं कसले असते माझे, जेवणाचे कामं आहे, त्याच्यामुळं मला ना सकाळीच जावं लागतं, रोजचं सकाळी जायचं असतं, कारण जेवणाचे कामं दुपारच्या नंतर नसतात ना, त्याच्यामुळं.
तर मुंबईचे असे छोटे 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 गल्ले आहे बघा, चालायला पण नाही होत. <laughs> तर म्हणलं चला आज थोडंसं मस्त असं थंडी हवा आहे, वातावरण पण चांगलं आहे आणि चला म्हणलं एक ब्लॉग बनावं म्हणलं. तर हे छोटे छोटे गल्ले बघू शकता किती छोटे आहे. तर गावाकडे कसे मोठे मोठे घरं असतात, तसं इकडं नसतं. आणि ही शाळा आहे, नंदा शाळा आहे. इथं माझी मुलगी ज्युनियर सिनियरमध्ये शिकली होती ही. आणि इथून बाहेर बाहेर जायचा रस्ता इथून आहे. म्हणजे हा पण शॉर्टकट आहे मेन हायवेला जायचं. तर ही साईड बघू शकता, मेट्रोचं आहे मेट्रो. आणि ही साईड पण इकडं मेट्रो, साकीनाका मेट्रो. चला म्हणलं आता मस्त वातावरण आहे. काय आहे ना, मुंबईमध्ये एवढी चिडचिड होती ना, कसं इतक्या गाड्या, इतक्या गाड्या, इतका आवाज आणि चालायला पण नाही होत एवढं एवढा आवाज येतो. हे बघा मेट्रो येतं, हा मेट्रो आहे. तर तरी तुम्ही बघू शकता सकाळचा टाईम आहे, 8:30 वाजले, 8:30चा टाईम आहे, पण इतकं भीड आहे अजून पण. तरी म्हणलं चला म्हणलं आता सकाळचं कवळं ऊन आहे ना, चांगलं राहतं शरीराला. तर लई दिवसाने आली, मला पण वाटतं सकाळी सकाळी यावं मस्त थोडंसं राऊंड मारावा, एक राऊंड मारावा, पण नाही होत. त्याच्यामुळं मी म्हणलं चला आता. आणि ही बघू शकता इथं शाळा आहे आणि हा मेट्रो आहे इथं. तर जसं बघू शकता मेट्रो आणि शाळा आहे इथे, म्युन्सिपाल्टी शाळा आहे. हां, आणि इथं आम्ही आमचा ऑगी रोज येतो, सुसू पॉटी करायला येतो रोजचं, त्याचं सुसू पॉटी करायला येत असतो. इथं पूर्ण अशा गाड्या लागल्या पार्किंगला, म्हणजे मोठ्या मोठ्या गाड्या लागल्या, टेम्पो वगैरे. तर हा झाला साकीनाक्याचा एरिया झाला पाठीमागचा. आणि हे पण बघू शकता.
ही पण शाळा आहे, ही उर्दू शाळा आहे, उर्दू शाळा, उर्दू शाळा आहे. तर इथं बघू शकता, असं पूर्ण उर्दू शाळेचं ग्राउंड आहे. आणि इथं लोक म्हणजे या साईडला पण येते वॉक करायला. हे बघ, हे पूर्ण ग्राउंड आहे आतमधून. आणि हे जो हे साईडची येते ही काय म्हणतात त्याला, परेरावाडीची साईड येते, असल्फा साईड येते, असल्फा. बघा, इथं एवढा सारा मुंबईचा कचरा येऊन पडतो, म्हणजे कचरकुंडी. तर हा बराच मोठा ग्राउंड आहे. इथं थोडं काम चालू होतं आणि इथलं असंच आहे, अजून काम नाही चालू झालं इथं. इथं पण काहीतरी बनतंय. चला, आपण इथून बाहेर निघू. इथलं चालता चालता म्हणलं थोडा व्हिडिओ पण बनावा आणि तुमच्यासोबत बोलावं पण. या साईडला बघू, तो पलीकडचा रस्ता आहे हा अंधेरीला जायचा आणि हा जो मी चालले आता हा घाटकोपरला जायचा रस्ता आहे. घाटकोपर, तो घाटकोपरला जाता मेट्रो आपली घाटकोपरपर्यंत आहे, घाटकोपर ते अंधेरी. सकाळी सकाळी बघण्यासारखं आहे आणि थंड वातावरण आहे असं मस्त. इकडे बघू शकता तुम्ही, मस्त थंड वातावरण आहे. तर माझे काय आहे ना, जेवणाचे व्हिडिओ खूप कमी यायला लागले. म्हणजे कमी म्हणजे कसं, टाईमच नाही भेटणार मला, त्याच्यामुळं काय आहे, तरी मी प्रयत्न करते व्हिडिओ बनवायचा. आणि कुठं येत पण नाही, जात पण नाही ना, त्याच्यामुळं काय ना टाईम नाही भेटत. आणि सकाळच्या टायमाला कसं असतं ना, एवढी घाई असते, एवढी घाई असते सकाळी उठून, कारण झोपायलाच रात्री 1 वाजून जातो, कधी 12 वाजता, कधी 1 वाजतो, कधी 1:30 वाजतो. तर थकून जातं. आणि दुपारी तर मग दुपारपर्यंत कसं शनिवार रविवार थोडंसं आराम भेटतो 1-2 घंटा, पण जावं जावं तर लागतंच. पण फक्त एवढंच आहे का थोडंसं लेट जावं लागतं, जास्त नाही जावं लागत. तर बघा, तर मी आज थोडे आले फिरायला, कारण पाय पण ना सारखं सारखं गाडीवर यायचं जायचं, पाय पाय जायचं आणि जातच नाही कुठं. आले म्हणजे गाडीवर जायचं कामावर, परत कामावरून घरी यायचं गाडीवर, एवढंच काम आहे. म्हणजे चालायचं कामच नाही. थोडं चाललं पण पाहिजे माणसाने सकाळी. आणि सकाळी थोडी काय आहे ना भीड कमी असते, नाही तर 11-12च्या नंतर एवढी भीड असते आणि ऊन पण असतं, त्याच्यामुळं काय घराच्या बाहेर निघू वाटत नाही. तर बघा इकडं हे तर दाखवलं तुम्हाला, शाळा आहे, मेन रस्ता आहे. हा जो पाठीमागं जातो घाटकोपरला जातो आणि पलीकडचा रस्ता आहे तो अंधेरीला जातो. बऱ्याच जणांना वाटतं मुंबई मुंबई मुंबईला इझी आहे, मुंबईलाही चांगलं आहे, चांगलं आहे तसं पण. पण मुंबईमध्ये काय आहे ना, धावपळ खूप धावपळ आहे, टाईम नाही भेटत ना खायला टाईम भेटत ना चहा प्यायला टाईम भेटत ना नाश्ता करायला टाईम भेटत. सगळ्या म्हणजे पूर्ण दिवस बिझी बिझी आणि दिवस असा जातो पटापट पटापट जातो ना, काही समजतच नाही. इथं बघू शकता. म्हणजे गावाकडे समजा गावाकडं आपण वाट बघतो कधी दिवस जातो कधी दिवस जातो, पण मुंबईमध्ये असं नाही होत. मुंबईमध्ये नुसता घडीचा काटा पळतो, माणूस बी पळतो आणि घडीचा काटा पण पळतो. म्हणजे असं एवढं पटापट पटापट दिवस जातो ना, तर कामं जिथलं तिथंच राहून जात. कितीही कामं केलं ना, कितीही काम केलं ना, पण कामच होत नाही. कुठलं ना कुठलं काम राहूनच जातं. एवढा दिवस पटापट जातो मुंबईमध्ये, म्हणजे वाटत नाही. महिना बी असा येतो जसं 15 दिवस झाले असं महिना येतो लगेच. आणि गावाकडं सकाळी उठलं 10 वाजता जेवण, परत दुपारी जेवण, परत संध्याकाळी 8 वाजता जेवण, झोप. तसं इथं नाही. मला पण वाटायचं पहिल्यांदा. मला पण असं वाटायचं मुंबईमध्ये गेल्यावर लय चांगलं आहे, मुंबई लय चांगलं आहे. पण ठीक आहे, तेवढे पुरतं तेवढं चांगलं आहे. काय ग, मी पण बसली इथं. दिसतच नाही. चला, तर आता मी गल्लीमध्ये आले. इथं काही दिसत नाही बरोबर, अंधार अंधार दिसतोय, कारण मुंबईचे अशाच गल्ले आहे, छोटे छोटेच गल्ले आहेत मुंबईचे.
नहीं, अपने पास नहीं है. मैं बोली तो यही है, यही पहन के जा. फिर
ये भी मेरे को परेशान कर रही थी.
फिर वहां से फोन की, मम्मी लेगिंग्स लेके आओ, तो घर पे पहनने वाला वो मोटा मोटा लेगिंग्स लेके गई.
तर चला, मी आले आता परत घरी, थोडंसं राऊंड मारून आले. तर आता मी बनवते चहा, घरी जाऊन चहा पिते, तोंड धुते. तोंड तर धुतलं मी, चहा पिते मस्त. आणि नाश्त्यामध्ये पण बनवते, पोहे बनवते, पोहे खाते, मग जाते कामावर. तसं मला कामावरच नाश्ता असतो, पण कामावरच नाश्ता असतो, कारण मला काम सगळं केल्यानंतर नाश्ता करून आरामशीर नाश्ता लागतो, नाही तर मग घाईघाईमध्ये मला काही नाश्ता होत नाही. त्याच्यामुळं आता मी काय घरी आता लेट जायचं म्हणून मी घरीच करणार आहे नाश्ता, त्याच्यानंतर कामावर जाईल. तर आता 9 वाजायला आले, अर्धा घंटा झाला. चला म्हणलं एक ब्लॉग बनवून टाकावा, तुमच्यासोबत बोलणं पण होईल. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, आवडत्या नाही आवडत्या, लाईक करत जा, शेअर करत जा आवडल्या तर. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरत नका जाऊ. तर पहिल्यापेक्षा माझं चॅनल पण चांगलं ग्रोथ झालं आणि मला त्या गोष्टीचे लय म्हणजे आनंद पण वाटतो. म्हणून त्याच्यामुळं काय ना, कधी कधी व्हिडिओ असं वाटतं, अरे व्हिडिओ टाकायला पाहिजे आणि व्हिडिओ गेला नाही आपला. तर मी प्रयत्न करत असते, माझं एवढं काम असतं, एवढे थकते तरी मी व्हिडिओ बनवते आणि टाकते. लय म्हणजे लय मुश्किल ना व्हिडिओ बनवते, कारण माझ्याकडे टाईम नसतो. त्या टायमामध्ये जेवढा टाईम भेटतो मला त्या टायमामध्ये मी व्हिडिओ बनवून पोस्ट करते. कारण माझ्याकडे एक मला जसं समजा टाईम नाही भेटला तर मी एक दोन व्हिडिओ मी बनवूनच ठेवते. आणि जसं मी समजा मला आज टाईम नाही व्हिडिओ बनवायला किंवा वेळ नाही भेटला किंवा बनवलाच नाही, तर मी तो व्हिडिओ पोस्ट करते, कारण एक्स्ट्रा व्हिडिओ मी ठेवतेच. कारण काय ना, कधी कधी असं होतं, लय मोठा गॅप होतो, मग ते गॅप झाल्यामुळं काय ना, आपले सबस्क्राईब बी कमी होत्यात आणि वाढत पण नाही, चॅनल पण स्लो चालतं. आणि आणि छोट्या छोट्या गोष्टी घरातल्या म्हणजे दाखवायच्या म्हणल्यावर मला त्याच्यामध्ये काय ना, मग घरातलं काम करावं का छोट्या छोट्या गोष्टी दाखवावं किंवा घरातलं सगळं डिटेलमध्ये सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत काय काय काम करते, काय काय नाही करत, हे दाखवायला मला थोडं मुश्किल होतं, पण मी प्रयत्न करते. चला तर यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा आणि माझा व्हिडिओ आवडला तर. तर चला, व्हिडिओ मोठा झाला, तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Tata, bye bye.